नमस्कार, Daily home cooking food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गूळपोळी. साहित्य आहे गूळपोळी बनवण्यासाठी लागणारे. तुम्ही जवळून दाखवतो. ही वाटी गूळ भरून आम्ही ह्या बाउलमध्ये घेतलेला आहे. असे 2 वाटी किसलेले गूळ घ्यायचे. हे आहे शेंगदाण्याचं कूट, भाजलेले तीळ म्हणजे अनपॉलिश भाजलेले तीळ आहेत, वेलची जायफळ यांची पूड आहे. ही पहा, वेलची जायफळ यांची पूड आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि खसखस या ठिकाणी आम्ही थोडीशी घेतलेली आहे, 1 चमचा. आणि हे आहे, ही वाटी आहे बेसन. हे सर्व साहित्य वापरून आपल्याला गूळपोळी बनवायची आहे. सुरुवातीला आपण बेसन आणि खसखस भाजून घेऊया. या ठिकाणी आम्ही पॅन गॅसवरती तापत ठेवला आहे. खसखस 1 चमचा भाजून घेत आहोत, आपण पाहू शकता. खसखस जी आहे ती आपल्याला एकदम जास्त अशी भाजायची नाही आहे, थोडीशी हलकी अशी भाजायची आहे.
दाखव.
खसखस ही बघा, जास्त आम्ही भाजलेली नाही आहे, थोडीशी भाजून घ्यायची.
पूर्ण दाखव.
ही पहा, अशा प्रकारे भाजून घ्या. त्याच पॅनमध्ये आपल्याला 1 वाटी बेसन टाकायचं आहे आणि हे सुद्धा चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. हे बेसनाचं पीठ आपण कोरडं असं भाजून घ्यायचं. बेसनाचं पीठ पॅनमध्ये चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. मगाशी आपण खसखस भाजून ज्या बाउलमध्ये घेतलं आहे त्याच बाउलमध्ये आपल्याला हे बेसनाचं पीठ टाकायचं आहे. बेसनाचं सर्व पीठ आम्ही या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आपण त्यानंतर हे जे तीळ आहेत ना, हे तीळ आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये लावून घेऊया. आपण पाहू शकता तीळ चांगल्या प्रकारे मिक्सरला लावून घेतलेले आहेत.
आता
यामध्ये आपल्याला 1 बाउल शेंगदाण्याचं कूट आपण या मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि पुन्हा मिक्सरला लावून आणायचं. आपण पाहू शकता तीळ आणि शेंगदाण्याचं कूट मिक्सरला लावल्यानंतर आपण ह्या परातीमध्ये काढून घेऊया. सर्व कूट परातीत काढून घेतलेले आहेत आणि त्याच बाउलमध्ये, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजलेली खसखस आणि बेसन
आता आहे ना, आणि ही वेलची आहे.
आणि ही पहा, ही वेलची आणि जायफळ एकत्र करून मिक्सरला लावून आणायचं आहे. ही पहा, भाजलेली खसखस आणि बेसन यांची ही पावडर. हे मिक्सरला लावलेल्या या पिठामध्ये आम्ही मिक्स करत आहोत. आपण पाहू शकता, आपण मिक्स करायचं आहे आणि हे चवीनुसार मीठ सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे.
आणि हे
ह्या 2 वाट्यांमधील किसलेला गूळ घ्यायचा आहे.
हा किसलेला गूळ मगाशी मोठ्या बाउलमध्ये होता, एक वाटी रिकामी झाली तर आम्ही पुन्हा त्या वाटीमध्ये काढून घेतला आपल्याला दाखवायला. आणि परत ही दुसरी वाटी किसलेला गूळ आहे, हा सुद्धा यामध्ये मिक्स करायचा आहे. म्हणजे गूळपोळी बनवण्यासाठी सुरुवातीला आम्ही दीड कपच गूळ या ठिकाणी वापरत आहोत.
पण आधी
अशा प्रकारे आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे. आपल्याला ही सोपी पद्धत नक्की आवडेल. म्हणजे कसं मिक्सरमध्ये अजून बारीक होईल जरा. हे सगळं मिक्स करून झालं आहे. हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये लावून घ्यायचं. हे पहा, सर्व मिश्रण आम्ही मिक्सरला लावून घेतलेलं आहे. एका बाजूला काढून घे. हे मिश्रण आम्ही मिक्सरला लावण्यामागचं कारण हे आहे की हे आपण गूळपोळी बनवणार आहोत या मिश्रणाचा वापर करून. म्हणजे या मिश्रणापासून गूळपोळी बनवत असताना पोळीमध्ये गुळाचे खडे येऊ नये म्हणून आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. चला, सर्व मिश्रण आम्ही मिक्सरला लावून घेतलेलं आहे. हे पहा किती बारीक असं झालेलं आहे, पाहू शकता आपण. चला, हे सुद्धा आपण मगाच्याच मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा जरा ढवळून घेऊया, म्हणजे मिक्स करून घेऊया. पण आपण हे मिश्रण एक काम करूया, या बाउलमध्ये काढून घेऊया. चला, या बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व मिश्रण आम्ही या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. या परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ चाळून घेऊया आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे मैदा टाकायचा आहे. 2 चमचे मैदा आम्ही या गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करत आहोत. चला, 2 चमचे बेसन पण घेऊया. चला, 2 चमचे बेसन घेतलेलं आहे. सर्व मिश्रण चाळून घ्यायचं आहे आणि सर्व मिश्रण चाळताना आपोआपच मिक्स होईल चांगल्या प्रकारे. बघा, परातीमध्ये छान असं पीठ चाळलेलं आम्ही घेतलेलं आहे. हे जे पीठ चाळलेलं आहे, हे चाळलेल्या पिठामध्ये आपल्याला हे आम्ही तूप गरम करून या भांड्यामध्ये घेतलं आहे. 2 चमचे हे तूप मोहन म्हणून या पिठामध्ये मिक्स करत आहोत. चवीनुसार मीठ आपण यामध्ये टाकायचं आहे या पिठामध्ये. हे सगळं मोहन पिठाला लावून घेऊया. सर्व पिठाला मोहन लावून झालेलं आहे. थोडं पाणी टाकायचं आणि आपण हे पीठ मळून घ्यायचं.
घट्ट सर जरा पीठ.
घट्ट असं पीठ जरा मळून घेतलं तर आपले गुळपोळ्या सुद्धा खूप सुंदर बनतील. अशा प्रकारे सर्व पीठ आम्ही मळून घेतलेलं आहे, आपण पाहू शकता. चला, हे पीठ मळून झालेलं आहे. किती मौसूद झालं आहे, असं मौसूद व्हायला पाहिजे हे पीठ. हे गुळपोळीचं जे मिश्रण आपण बनवलं आहे ना, त्यातील थोडंसं मिश्रण आपण ह्या ताटामध्ये काढून घेऊया. हे पहा, अर्ध मिश्रणाचा वापर आम्ही या ठिकाणी करत आहोत. या पुरणाचा वापर आपण गूळपोळी बनवण्यासाठी करायचा आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आणि जरा पिठासारखं मळून घ्यायचं आहे, जास्त पाणी वापरू नका.
बघा, अशा प्रकारे जरा हे पिठासारखं मळून घ्या. अशा प्रकारे आम्ही हे पुरणाचं पीठ मळून घेतलं. गोळे करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे जरा गोळे बनवून घ्या. अशा प्रकारे आम्ही हे पुरणाच्या पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. 5 मिनिटासाठी पीठ आम्ही हे ठेवलं होतं. 5 मिनिटं झाल्यानंतर आम्ही हे पीठ मळायला घेतलेलं आहे आणि मग नंतर याचे गोळे करून आपण जरा घ्यायचे गोळे, ह्याचे पण गोळे घेतलेले आहेत. यामध्ये पुरण आहे ना, ते आपण भरून घेऊया. चला, या बाजूच्या ताटामध्ये आम्ही पुरणाचे गोळे घेतलेले आहेत आणि हा बघा, ह्याची जरा वाटी करून घ्यायची. वाटीमध्ये हा बघा, हा पुरणाचा जो गोळा आहे भरायचा, अशा प्रकारे भरायचा आणि अशा प्रकारे भरत असताना अशा प्रकारे गोल फिरवत फिरवत आपल्याला हा गोळा जो आहे ना पुरणाचा आतमध्ये बंद करायचा या पिठामध्ये आणि मग चांगलं असं गोल करायचा आणि बाजूला ठेवून द्यायचा. दुसरा दाखवतो. अशा प्रकारे आपल्याला ही वाटी केली, हा पुरणाचा गोळा घेतला, आतमध्ये भरला, असा गोल फिरवत फिरवत आपल्याला ह्या पिठामध्ये पुरणाचा गोळा बंद करायचा आणि बाजूला ठेवून द्यायचा. आणि मग अशा प्रकारे सर्व पिठाचे गोळे आपण हे सर्व पीठ हे गोळे ह्या सर्व पिठांच्या गोळ्यांमध्ये पुरण आहे. हा पिठाचा गोळा या सुक्या पिठामध्ये आपण जरा लावून घ्यायचा आणि मग हा जरा लाटायला घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला ही गूळपोळी लाटून घ्यायची आहे. ही गूळपोळी आपण तव्यावर टाकूया. बघा, गूळपोळी अशी जरा कपड्याच्या साहाय्याने शेकून घ्यायची असते, मग चपातीसारखी जरा जरा फुगते. चला जरा तूप तेल लावून घेऊया. चांगली अशी तूप लावून चांगली अशी खरपूस अशी भाजून घ्यायची. अगदी पुरणपोळीवरती कसं तुपाची धार टाकतात तशा प्रकारे ह्याच्यावरती पण तुपाची धार टाकायची आणि चवीने खायला घ्यायची. तयार झाली आहे गूळपोळी. ताटामध्ये काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर दिसत आहे हे गुळपोळीचं ताट. वाव, खूपच सुंदर आहे. ह्या सर्व गुळपोळ्या मी आपल्याला जवळून दाखवत आहे.
बघा किती सुंदर सुरेख अशा गोळ पोळ्या या ठिकाणी आम्ही बनवून या ताटामध्ये घेतलेल्या आहेत. तर या गुळपोळीवरती जरा साजूक तूप आपण जर टाकलं ना तर किती सुंदर दिसेल बघा. असं साजूक तुपाचा गोळा जरा त्या गुळपोळीवर टाकला की अतिशय सुंदर सुरेख दिसतात. आणि हा तुपाचा गोळा वितळताना आपण बघा किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे आम्ही गूळ पोळ्या बनवल्या. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.